नेहमी स्वतःला सांगायचं, काही म्हणो मी माझा अभ्यास करणारच, कारण ही लढाई लोकांसाठी नाही तर ही आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या अस्तित्वासाठी आहे. त्यामुळे आपण दुसऱ्याला बदलवण्याच्या भानगडीत पडायचं नाही, तर आपण स्वतःचा जास्तीत जास्त विचार करायचा. स्वतःवर स्वतःमध्ये ज्या काही म्हणजे कमतरता आहेत, ज्यामुळे आपल्याला अपयश येत आहेत, तर त्या चुकांवर आपण उपाय करून म्हणजे त्यावर काम करायला सुरुवात केलं तर आपण आपल्या यशापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. बघा, स्वामी संगीता व्लॉगमध्ये मी संगीता, मी तुमचं स्वागत करते. आणि आपण तीन दिवस झाले व्हिडिओ घेतलं नाही, आज व्हिडिओ घेत आहे. तर बघा, यश हे काही एका रात्रीमध्ये मिळत नाही आणि ते मिळेपर्यंतची वाट ही अत्यंत कंटाळवाणी, एकाकी आणि थकवणारी असते. कधी तर कधी कधी असं पण वाटते, पण आपण हे काय करतो, सोडून द्यावं हा क्षेत्र आणि आपण काहीतरी दुसऱ्या ठिकाणी काम करावं वगैरे असं वाटतं. पण कसं दुसऱ्या ठिकाणी गेला तर तिथं पण आपल्याला सुरुवातच करावी लागणार आहे सुरुवातीपासून. तर जर आपली आपण जर एवढं दोन तीन वर्ष किंवा जेव जेव्हापासून सुरुवात केलं तेव्हापासून करत असो, तर कसं अजून त्याच्यामध्ये थोडी भर काढ घातली घातली तर आपल्याला ते म्हणजे त्यात आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकू. त्यामुळे नवीन शिकण्यापेक्षा आपलं जे आहे त्यामध्येच थोडं सातत्य ठेवा ठेवायला पाहिजे, तरच आपण आपल्या आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकू. कारण कोणती बी वाट घ्या तुम्ही, ज्या ठिकाणी चे म्हणजे सुरुवात केलं त्यामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला लागते ते काय, तर शिस्त. म्हणजे आपण जे नियोजन करतो त्या नियोजनानुसार आपण ते काम करायला पाहिजे. शिस्त म्हणजे केवळ वेळेच्या वेळ काम करणे नव्हे, तर ती स्वतःच्या ध्येयासाठी रोज नव्याने बांधिलकी दाखवणं, थकल्यावरही उठणं आणि अपयश आलं तरीही प्रयत्न करत राहणं आणि स्वतःवरचा विश्वास डगमगू न देता पुढे जात राहणं ही खरी शिस्त आहे. याला शिस्त म्हणता येईल. आपण जे नियोजन ठरवतो त्यानुसार ए टू झेड फॉलो करणे याला शिस्त म्हणत नाही. तर कधी आपल्याला थकवा येतो, अपयश येतो, तरी अपयश आलं तर असं आपण निराश होऊन जातो. मग दोन चार दिवस आपण अजिबात म्हणजे आपल्या कामाला हात लावत नाही. तर तसं न करता आपण सातत्याने प्रयत्न करायला पाहिजे. स्वतःवरचा विश्वास ढळू द्यायचा नाही, कारण सर्वात जास्त आपण आपण स्वतःलाच ओळखत असतो, आपल्याला कोणी ओळखत नाही. म्हणून इतरांशी नाही बोललं तरी चालेल, पण नेहमी स्वतःशी बोला. जर बोल स्वतःशी म्हणजे मनगूज करता येत नसेल तर मस्त एखादी डायरी घ्या, त्यामध्ये लिहा की आपल्या भावना तुम्ही लिहून ठेवा, तुम्हाला काय वाटते, तुम्ही आता पुढे काय करणार आहात, तुम्हाला किती दिवसापर्यंत तुमचे उद्दिष्ट पूर्ण करायचे आहेत हे. तर मी ह्या गोष्टी सर्व फॉलो करते म्हणून मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर आता मी दहा दहा दिवसाचं नियोजन केलेलं आहे. तर आता माझं भूगोलाचा अभ्यास सुरू आहे. एकवीस जुलैपासून भूगोल हा विषय मुख्य घेतलेला आहे आणि सोबत इंग्रजी, चालू घडामोडी किंवा गणित बुद्धिमत्ता. तर गणित बुद्धिमत्ताचं मी ह्या चार दिवसामध्ये अजिबात केलं नाही, मला तर तसं वेळच मिळालं नाही. क पुस्तकं वगैरे घेऊन व्यवस्थित बसावं लागतो, लहान मुलगा आहे माझा, त्यामुळे तेवढं ते जमलं नाही, पण मी ते करणार आहे. इंग्रजीचं मी व्हिडिओ वगैरे व्हिडिओ बघून सनी त्यामध्ये पी वाय क्यू विश्लेषण बघितली आणि काही वोकॅ व्होकॅबलरीचं व्हिडिओ बघितली, ते त्यातून अभ्यास केलेली आहे. भूगोलमध्ये जे आयोगाचे प्रश्न आहेत ते आयोगाचे प्रश्न मी विश्लेषण केलेली आहे आणि सोबत भारताचा भूगोल जुने स्टेट बोर्ड आहे तर त्यामधील मी तीन चॅप्टर वाचलेली आहे. एवढाच अभ्यास झालेला आहे. तर अजून आहेत आपल्याकडे एक दोन चार चार पाच दिवस आहेत, त्यामध्ये संपूर्ण अभ्यास भूगोल पूर्ण कंप्लीट करण्याचा म्हणजे प्रयत्न करत आहे. होईल की नाही माहीत नाही, पण प्रयत्न माझे सुरू आहे. तर एवढा अभ्यास ह्या एवढ्या चार दिवसामध्ये झालेला आहे. तर अजून थोडा स्पीड वाढावं लागणार आहे मला, थोडं म्हणजे लवकर होत नाही आहे, तर थोडा अजून अभ्यासामध्ये वेळ द्यावं लागणार आहे, मी देणार आहे. तर असं आहे, कारण बघा आपण जर मी जर मी भूगोलाच्या प्रश्नांचं विश्लेषण केली तर तेव्हा मला असं जाणवलं की आपलं कंबाईन ग्रुप बी सी यामध्ये पूर्व किंवा मुख्य दोन्ही एक्झामचं जर बघितलं तर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावर आलेले आहेत. त्यामध्ये प्राकृतिक भूगोल, प्रशासकीय, खनिज संपत्ती वगैरे असं सगळंच म्हणजे भूगोल, कृषी पण आहे त्यामध्ये. तर महाराष्ट्राच्या भूगोलवर आठ प्रश्न आहेत आणि दोन प्रश्न आहेत ते भारताचं भूगोल किंवा पर्यावरण असावर आहे. मुख्यचा आता दोन हजार चोवीसचा जर पेपर बघितला तर जे आठ प्रश्न आहेत ते तुम्ही आयोगाचे पी वाय क्यूचं चांगलं विश्लेषण केलं तर आठ प्रश्न महाराष्ट्राचे भूगोल त्यातूनच सॉल्व्ह होतात आणि दोन प्रश्न हे पर्यावरणासंदर्भात होते, तर तेही प्रश्न जास्त कठीण नव्हते, सोपेच होते. तर दहा प्रश्न पूर्वला पण आहेत, दहा प्रश्न मुख्यला पण आहेत. पण अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्राचाच भूगोल असं दिलेला नाही. तर पूर्वचा जर अभ्यासक्रम बघितला भूगोला भूगोल विषयाचा तर त्यांनी महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे असं दिलेलं आहे. आणि मुख्यला भारत आणि महाराष्ट्र असं दो दोन्ही अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्र आणि भारताचं भूगोल आणि त्यामध्ये जगाचं म्हणजे फक्त जे व्हेरी I am P आहेत त्या गोष्टी आपल्याला ते स्टेट बोर्डचं जर केलं तर त्यामधून ते कवर होत असते. जास्त जगाचा भारताचा भूगोल खूप डिटेल वाचण्याची गरज नाही, स्टेट बोर्डचं वाचलं तरी होऊन जाईल. पण महाराष्ट्राच्या भूगोलाचं रिव्हिजन खूप जास्त क करायची, कारण त्यातून ते म्हणजे जास्त प्रश्न येत आहे. तरी आपण बघितलं तर भूगोल असो किंवा इतिहास ह्या विषयामध्ये ना जर पी वाय क्यूचे व्यवस्थित विश्लेषण केलं ना त्यातून खूप प्रश्न सॉल्व होत असतात. व मी म्हणजे आतापर्यंतचा माझा अनुभव आहे की पी वाय क्यू व्यवस्थित विश्लेषण केला तर त्यातून प्रश्न सॉल्व होत आहेत. सगळ्याच विषयाच्या बाबतीत तसंच आहे, पण जरा भूगोल, इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, ह्या विषयाच्या बाबतीत म्हणजे आहे की पी वाय क्यूमधून प्रश्न सॉल्व होतात. तर अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेच्या बाबतीत असं नाही. अर्थव्यवस्था अभ्यास करताना आपल्याला करंटचा भाग जरा जास्त करावा लागतो, कारण हा संकल्पनात्मक विषय अर्थव्यवस्था, त्यामध्ये ज्यांच्या संकल्पना वगैरे सॉल्व झाल्या त्यांचा पूर्ण अभ्यास नसला तरी पण प्रश्न त्यातून सॉल्व होत असतात. तर असा असा पद्धत अशा पद्धतीचा माझा आज अभ्यास होता दोन तीन दिवसाचा. दोन तीन दिवस व्हिडिओ नाही केली. व्हिडिओ करण्या पाऊस खूप येत आहे, तीन चार दिवस झालं कंटिन्यू पाऊस येत आहे. आणि माझं कसं आहे, हा जेव्हा वा व्हॉइस ओव्हर करायचे असते ते मी सकाळला म्हणजे साडेसात आठच्या दरम्यान केलो तर झाला, नाहीतर मग होत नाही. कारण मी माझ्या बाळासोबत असते आणि तुम्ही वरती येऊन सनी ह्या गोष्टी करत असते, तर त्यामुळे ते राहून जातं. आणि या ठिकाणी मी ते बिस्किट दाखवली आहे, तर ते नाचणीचे बिस्किट आहेत, म्हणजे नवीन ट्राय केली. एक पाककला स्पर् पाककला कृती स्पर्धा होती, तर त्या स्पर्धेसाठी म्हणून मी ते बिस्किट तयार केली होती. तर खूप छान पौष्टिक आहे, सगळं ड्रायफ्रूट वगैरे घालून साजूक तुपामध्ये मी ते बिस्किटे केली आहे आणि पहिल्यांदाच केली, त्यामुळे मला खूप <laughs> आनंद झाला. म्हणून त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली. म्हणजे सकाळला आपलं आपण अभ्यास करतो त्यावेळेस भूक लागते आणि आपलं आपल्यामध्ये कसं म्हणजे पोषण आपल्याला व्यवस्थित असायला पाहिजे. सकाळी सकाळी जेवण किंवा भरपूर नाश्ता असं एवढ्या सकाळी करता येत नाही, म्हणून एक किंवा दोन बिस्किट आपण सकाळी जर खाल्लं तर ते बरं आहे. आणि त्यामुळे नाचणीमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पौष्टिक म्हणून मी हे बे बिस्किटे के केलेली आहेत. असं म्हणजे अभ्यास करत करणाऱ्या जे मुलं मुली आहेत किंवा म्हणजे गृहिणी आहेत त्यांनी असं बिस्किटं तयार करून ठेवायला पाहिजे, बिस्किटं किंवा लाडू. त्यामुळे कसं तर आपल्यामध्ये म्हणजे आपल्याला खायला पण छान वाटते, थोडीशी ते भूक पण म्हणजे आपली निघून जाते आणि थोडं स्टॅमिना आपला वाढत असते. कारण आपल्या शरीरा आपण कामं करतो इकड तिकड, सर्व स्टॅमिना टिकवण्यासाठी पोषण महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. तर हे अशा पद्धतीचं माझं सुरू आहे. तर रोज आता कंटिन्यू सुरू केलेली आहे, कारण किती दिवस आता व वयाचे चौतीस वर्ष मला पूर्ण होणार आहे तीस जुलैला. त्यामुळे पस्तीस वय होऊन गेली. जर पस्तीस एवढी वय झाली तरी माझ्या हातात काहीच लागलेलं नाही. तर असं हे पुन्हा संधी म्हणजे सेव शेवटची संधी समजून मला प्रयत्न करावा लागणार आहे. असणार नसणार माहीत नाही. त्यामुळे थोडं शंभर पर्सेंट असं फोकस करत आहे मी एक्झामला. आणि सरळ सेवेचं माझं म्हणजे असं निश्चित नाही वाटत. सरळ सेवामध्ये एवढं मला ते काहीच बरोबर वाटलं नाही. मला सरळ सेवेच्या चांगले मार्क पण मला मिळाले नाही. त्यामुळे मी आता एम पी एस सीवरच फोकस करणार आहे आणि त्यात त्याचाच अभ्यास सुरू आहे. बघू आता काय रिझल्ट येईल तर, पण आपल्या हाती प्रयत्न करणे आहे, ते प्रयत्न सुरू आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. प्रश्न म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका विश्लेषण मी म्हणजे कशा पद्धतीने केलं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.